नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता इथं कसं आहे माहित आहे का, इथं अवजड वाहन आहे म्हणा. अवजड म्हणजे इतकं अवजड मोठं मोठं वाहन नाही, ट्रक म्हणजे टेम्पो सारखाच वाहन आहे. पण कसं आहे माहित आहे का, एवढी घाई करायची नाही माझ्या मते तरी. म्हणजे रहदारीचाच रोड आहे तो, पण असा भला मोठा रोड नाही की तुम्हाला लवकर ओव्हरटेक करून पुढे जायचं आहे, कळालं का? पण ह्या व्हिडिओमधनं ना दोन तीन ना काहीतरी बोध घेण्यासारखं माझं मत आहे. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू. एक तर त्या साहेबांना असं वाटलं की मी लवकर पुढे जाईन. मुळात तो थोडासा वळणदार रस्ता आहे म्हटल्यानंतर तुम्हाला गाडी आरामशीरच चालवली पाहिजे. दुसरी गोष्ट, अखंड व्हाईट लाईन पट्टी आहे ती, म्हणजे ओव्हरटेक वळणदार असल्यामुळं अखंड व्हाईट लाईन पट्टी दिली, याचा अर्थ तुम्ही तिकडे लक्ष दिलं नाही. म्हणजे वाह-, वाहतुकीचे नियम काय सांगतात या आम्हाला काय घेणं देणं नाही, आम्ही ते धाब्यावर बसवतो. म्हणजे हे झालं का नाही? तुम्हाला माहीतच नाही ती व्हाईट पट्टी कशाला लावली ती, ते हे अखंड आहे, आम्ही आपली दाम दामटवतो गाडी पुढं. दुसरी गोष्ट, लेफ्टला एक अनधिकृत पार्किंग पण केलेलं आहे एखादी गाडी, त्याच्यामुळं काय झाले, रिक्षा त्याला थोडंसं राईटला यावं लागलं. जर पार्किंग जर नसती तर तो लेफ्टनीच पुढे गेला असता, म्हणजे ती रिक्षा वाचली असती हो ह्यानी ओव्हरटेकिंगच्या वेळेला. पण साहेबांना अति घाई, आम्ही आणि ते पण विरुद्ध दिशेला गाडी तुमची गेली तरी पुढे दामटवताय म्हटल्यानंतर काय करणार? रिक्षा थोडीशी राईटला आली आणि साहेब त्याला उडवून गेले पुढे. त्यामुळे बहुतेक अपघात जे आहेत का ना, हे वाहतुकीचे नियम माहीत नसणे, चुकीच्या दिशेने गाडी चालवणे, या सगळ्या गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये होतात. अनधिकृत पार्किंग म्हणा किंवा चा-, वाहतुकीचे नियम म्हणा किंवा तुम्हाला गाडी आवरता आली नाही, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिस-, दिस-, दिसल्या असतील. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.